नमस्कार, माझं नाव मनीष चव्हाण, हॉटेल अलभरवाडी, पुन्हा अहिल्यानगर रोड, सुपा टोल नाक्याच्या जवळ. आमच्या इथे एक विशेष थाळी म्हणजे स्पेशल मटण थाळी, ज्याच्यात आपण देतो सोलकढी, पांढरा रस्सा, अंडा कढी, सुकं मटण, खिमा, उखळ, बिर्याणी राईस, भाकर आणि तांबडा रस्सा. याच्यात वेगळं म्हणजे काय आहे की आपल्या इथं जे मसाले वापरले जातात ते आपल्या इथं स्वतः आपल्या इथं तयार केलेले मसाले सगळे, म्हणजे हळद, मिरची, धना, कांदापासून सगळे जे मसाले आहेत ते जवळपास आपण 90-95% मसाले आपले स्वतःचे इथं तयार करतो आणि ते तयार केलेले मसालेमुळे या थाळीला एक विशिष्ट चव येते. ही लिमिटेड थाळी. याच्या व्यतिरिक्त आपल्याकडं चिकन थाळी भेटते. त्याच्यानंतर आपल्याकडं 5-6 लोकांसाठी एक जम्बो थाळीसुद्धा आहे. आपल्या इथं जवळपास पुढं भेटत नाही, ते आपल्याला एक सुरमई रान म्हणून एक वेगळा प्रकार भेटतो, ते पण एकदा आवर्जून टेस्ट करून पाहायला पाहिजे. मटन रान भेटते, चिकन रान भेटते, कबाब भेटतात वेगवेगळ्या प्रकारचे. बिर्याणी स्पेशल पण आहे आपल्याकडं, बिर्याणी पण भेटते, चिकन बिर्याणी, मटन बिर्याणी. आपल्या इथं कस्टमरसाठी विशेष म्हणजे एक फॅमिलीसाठी एक वेगळी बसण्याची व्यवस्था आहे. कॉमन सेक्शन एक सेपरेट आहे, AC hall separate आहे, बाहेर पार्किंगसाठी प्रशस्त जागा आहे, लहान मुलांसाठी खेळायला प्लेग्राऊंड आहे. त्याच्यामुळे फॅमिली कस्टमरबरोबर आलेले लहान मुलांना खेळायला त्यांचं पण मन रमून जातं आणि जेवणाचा आस्वाद व्यवस्थित घेता येतो. आम्ही आधी पुणे ते संभाजीनगर ह्या मार्गावर अनेक वेळा जाणे, कामानिमित्त जाणे येण्याचा योग यायचा. त्यावेळेस आम्हाला असं बघितण्यात आलं की ह्या रूटला एक व्यवस्थित जेवण्यासाठी किंवा फॅमिली संघ जाण्यासाठी, जेवायला बसायसाठी एक व्यवस्थित अशी व्यवस्था असावा असं कुठलं हॉटेल आपल्याला दिसलं नाही. ह्याच्यातून आम्हाला ही कल्पना आली आणि त्याच्यातून आम्ही हॉटेल तयार केलं. इथं आम्हाला फॅमिलीचा प्रतिसादसुद्धा खूप छान आहे, तुम्ही पाहू शकता. आपल्या इथं Nonveg व्यतिरिक्त व्हेजच्या पण भरपूर डिशेस आहेत. सगळ्यांचं नाव सांगायचं म्हणजे 20 पाने आपला मेनू आहे पूर्ण व्हेजचा. त्याच्या व्यतिरिक्त आपल्या इकडं सकाळी ब्रेकफास्ट चालू होतो सकाळी 8 वाजता. तिथं साऊथ इंडियन मिसळ, वडापाव वगैरे जे पदार्थ आहे हे नाश्त्याला पण हे सगळे असतात. आणि व्हेजमध्ये पण भरपूर प्रकार आहेत. Nonveg आहेच, पण याच्याबरोबर व्हेजमध्ये पण भरपूर प्रकार भेटतात. एकदा अवश्य येऊन हॉटेलला भेट द्या. आमचा हॉटेलचा पत्ता अहिल्यानगर पुणे हायवे, टोल प्लाझाजवळ. धन्यवाद.